घेतलं आहे. आणि वाईल्ड लाईफ तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आमच्याकडे एरिया थोडा कमी आहे, त्यामुळे आपण वाईल्ड लाईफच्या पंच्याहत्तर हजार सेव्हन्टी फाय थाउजंड हे एक दिवस करणार आहे. त्यासोबत आपण पोलीस पन्नास हजार करणार आहे. यासोबत आमच्याकडे तुम्हाला सुद्धा माहीत असेल दारूमध्ये इको बॅटालियन बॅटालियन आमच्याकडे आहे, त्यांच्या मार्फत सुद्धा आपण पन्नास हजार करणार आहे. आपण तुती लागवड तुम्हाला सुद्धा सर्वांना माहीत असेल की बीड जिल्ह्यामध्ये तुती लागवडचा खूप मोठा एरिया आहे आणि आपण सेरिकल्चर पासून सुद्धा आपण असं नियोजन केलेलं आहे की त्यांच्या आपण इनिशियली सात तीन लाख दिलं होतं, पण आता त्याचं नियोजन चांगल्या पद्धतीने नरेगापासून आपण करून आता सात लाखच्या वर करणार आहे. आणि कृषी विभाग त्यांच्या हॉर्टिकल्चरच्या प्लांटेशन सुद्धा दोन लाखच्या वर करणार. तसे मॅक्सिमम विभागाला इन्क्लूड करून आणि त्यासोबत मल्टिपल एनजीओ इन्क्लुडेड आहे. त्यासोबत आपण जिल्हा परिषदच्या शिक्षक असेल, विद्यार्थी असेल आणि ग्रामपंचायतच्या इतर आस्थापना असेल, पी एच सी असेल, मॅक्सिमम इन्स्टिट्यूशनला आस्थापना इन्क्लूड करून मॅक्सिमम लोकांना सुद्धा या प्रक्रिया या पूर्ण. आणि अभिमानाची गोष्ट असं आहे की आपण यामध्ये इंडियन रेकॉर्ड बुक यामध्ये सुद्धा आपण जाणार आमचं नाव जाणार. त्यामध्ये काय की तीस लाख वीस लाख एक ही दिवसमध्ये म्हणजे इंडियन रेकॉर्डमध्ये येणार आहे. आतापर्यंत कोणी कुठलाही जिल्हा केला नाही आहे. त्याच्या सुद्धा मी डिटेल रायटर रेकॉर्ड होण्याच्या नंतर देतो की आपण त्यासाठी नियोजन करत आहे सध्या. तो एकदा झाला असेल तर शंभर टक्के त्याच्यानंतर डिटेल त्यामध्ये प्रक्रिया जो करत आहे त्यामध्ये तुम्हाला मी शंभर टक्के एकदा झाला असेल तर देणार आहे. आणि या प्रक्रिया सुद्धा करताना आपण खूप सिस्टमॅटिक पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला सुद्धा माहित आहे की तीस लाखाचं लागवड करायचं असेल तर त्यामध्ये खूप सूक्ष्म नियोजन इन्व्हॉल्व असणं अपेक्षित आहे. आपण मागच्या दोन महिन्यापासून चालू करत आहे ते नियोजन. मी मिनिमम म्हणजे दहा पंधरा मीटिंग मी स्वतः घेतला आहे. आता सीओ साहेब त्यांच्या स्तरावर घेतला आहे, आता डेप्युटी कलेक्टर असेल, डी एफ ओ असेल त्यांच्या स्तरावर घेतलं आहे. आणि आम्ही तीस लक्ष वृक्ष लागवड हे कुठला सर्वे नंबरमध्ये करणार, हे कुठला प्रकाराचं आहे आणि त्या सर्वे नंबरमध्ये कुठला लेबर जाऊन काम करणार आहे या कुठला मनुष्य जाऊन तिकडे लावणार आहे आणि त्या सर्वे नंबरसाठी नोडल ऑफिसर कोण आहे, किती डिटेलमध्ये सर्वांच्या तीस लाखाच्या आमच्याकडे लिस्ट आता आलेलं आहे. म्हणजे आता फॉरेस्ट असेल तर त्यांच्या एक सर्व म्हणजे त्यांच्या दहा लाखच्या वर त्यांचं नियोजन दिलेलं आहे. त्यांच्या किती सर्वे नंबर आहे त्यांच्या मला पन्नास पेक्षा जास्त आहे, तो पूर्ण आपण जिओ टॅग केलेला आहे. तो पूर्ण आपण सर्वे नंबर जिओ टॅग करून ड्रॉन शूटिंग तिकडे केलेलं आहे. तिकडे कोण त्यांचा कुठला लेबर तिकडे जाऊन काम करणार आहे आणि त्या एक सर्वे नंबरसाठी नोडल ऑफिसर कोण असणार, हे सर्वांच्या आपण म्हणजे सर्व विभाग आता दहा विभाग मी सांगितलं होता, हे दहा विभागाचं आपण केलेलं आहे. त्यामुळे खूप सिस्टमॅटिक पद्धतीने आपण हे पूर्ण प्रक्रिया राबवलेलं आहे.
त्यासोबत तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आता रेकॉर्डमध्ये रेकॉर्ड करा, इंडियन रेकॉर्ड करायचं असेल त्यामध्ये सिस्टमॅटिक प्रक्रिया राबवला पाहिजे. आणि आपण त्या केलं आहे की एकही दिवस तीस लाख हे ज लाल झाड लावलं आहे त्याचा मॉनिटरिंग संनियंत्रण करण्यासाठी आपण एक क्यू आर कोड तयार केला आहे. म्हणजे आपण क्यू आर कोड सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. जे आपण असे करणार आहे की आपण प्रत्येक विभागाला, म्हणजे दहा विभाग मी सांगितलं आहे, दहा विभागाला आपण क्यू आर कोड देणार. आता हे क्यू आर कोड टेको बटालियनसाठी आहे, हे क्यू आर कोड नगर परिषदसाठी आहे, हे क्यू आर कोड पोलीससाठी आहे, सामाजिक वनीकरण, प्रादेशिक वाईल्ड लाईफ, कृषी विभाग आणि कृषी विभाग, हे सर्वांना आपण एच ओ डीज मार्फत हे क्यू आर कोड वाटप करून देणार आहे. आणि या क्यू आर कोडचा वापर आपण असे करणार आहे की तुम्ही त्या वृक्ष लागवड केला असेल तर क्यू आर कोड एकदा तुम्ही स्कॅन करायचं आणि क्यू आर कोड स्कॅन करायचा असेल तर आमच्याकडे एक डॅशबोर्ड आहे, त्यामध्ये ट्री काउंट येणार. म्हणजे तीस लाख कसे केला मला माहिती होण्यासाठी आता दहा विभागचा क्यू आर कोड लावला असेल तर एक एक वेळ जेव्हा तुम्ही स्कॅन करतात एक एक काउंट तिकडे असे होणार आहे, म्हणजे वन टू थ्री म्हणून. त्याप्रमाणे आपण तीस लाख पर्यंत तेव्हा जाण्याचा नियोजन आमचा चालू आहे. आणि त्यामध्ये सुद्धा आपण प्रत्येक क्यू आर कोड जेव्हा लावत आहे त्याचा लॉंगिट्यूड आणि लॉंगिट्यूड हे सुद्धा त्यामध्ये नोंद होणार आहे. म्हणजे असं आहे की नाही तुम्ही ऑफिसमध्ये बसून करत आहे त्याच्यामध्ये काउंट होणार तसं नाही आहे. तुम्ही त्याच्या शेती त्या सर्वे नंबरमध्ये जाऊन तुम्ही जेव्हा क्यू आर कोड स्कॅन करणार आहे त्या सर्वे नंबरचा लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड म्हणजे एक्झॅक्टली नेमकी कुठून तुम्ही एक क्यू आर कोड लावलाय याची माहिती सुद्धा आमच्याकडे आमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यासोबत आपण वृक्ष लागवडसाठी स्पेस जगा निवड करताना सुद्धा खूप काळजीपूर्वक पद्धतीने आपण घेत घेतलं आहे. आता या तीस लक्ष तीस लक्ष वृक्ष लागवडचा सर्व्हायवल रेट हे जास्तीत जास्त असावा त्याप्रमाणे आपण नियोजन केलं आहे. म्हणजे जास्त प्रमाणे आपण कॉम्पाऊंड कॉम्पाऊंड वॉल असावा, तिकडे काही संनियंत्रणाचा मेकॅनिझम असावा. या तुम्हाला सुद्धा माहिती आहे की पाणीच्या खूप समस्या असतात, तो तिकडे काहीतरी पाणीचा सुविधा सुद्धा असावा. त्याप्रमाणे चांगल्या पद्धतीने आपण एक नियोजन करून याच्याप्रमाणे या पूर्ण मोहीम आपण पुढे घेत आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आमच्या बीड जिल्ह्यामध्ये फॉरेस्टच्या टक्केवारी खूप कमी आहे आणि डिफॉरेस्टर डिफॉरेस्टेशन बघितलं असेल तर त्याचा रेट सुद्धा जास्त आहे. आणि त्यामुळे बीड जिल्ह्यासाठी पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून ही वृक्ष लागवडची मोहीम खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे की नागरिकांचा एक चांगला एक मेसेज देण्यासाठी आणि नागरिक नागरिकांना पर्यावरण संदर्भात जागरूक करण्यासाठी यासाठी सुद्धा ही वृक्ष लागवड खूप महत्त्वपूर्ण ठरवणार आहे, एक गेम गेम चेंजर ठरवणार आहे. आणि माननीय पालकमंत्री साहेब आम्हाला सात तारीखचा वेळ दिलेला आहे. कुंडेश्वर मैदानमध्ये एक पूर्ण कार्यक्रम आपण नियोजन करत आहे. मला सर्व पत्रकार बांधव बांधवांना, सर्व बीडच्या नागरिकांना मला विनंती असेल, जास्तीत जास्त लोक यामध्ये सहभाग करावे करणं अपेक्षित आहे. त्यासाठी आम्ही त्या केलं आहे की आम्ही इतर लोकांना सुद्धा आवाहन करतो की या सेम दिवसमध्ये तुम्ही तुमच्या खासगी क्षेत्रामध्ये, प्रायव्हेट एरियामध्ये सुद्धा तुम्ही वृक्ष लागवडचा मोहीम घेतला असेल तर खूप चांगला संदेश नागरिकांना, पब्लिकला सुद्धा जाणार आहे. आणि या पूर्ण प्रोसेस आणि मोहीम आणि प्रोग्राम हे यशस्वी यावे यासाठी आम्ही खूप सूक्ष्म नियोजन केलेलं आहे. याच्यासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त लोकांकडे पर्यंत हे पोहोचण्यासाठी सर्व पत्रकार बांधव यामध्ये प्रयत्न करणं अपेक्षित आहे. आणि मला असं वाटतं की बीड बीडसाठी सुद्धा एक अभिमानचा अभिमानचा एक कार्यक्रम हे ठरवणार आहे. म्हणजे तीस लाख केला असेल तर आपण गिनस रेकॉर्डमध्ये, गिनस म्हणजे इंडिया रेकॉर्डचा यामध्ये येणार. आतापर्यंत मला असं की पंधरा लाखचा होता, तो पण तीस लाख म्हणजे दुप्पटचा आपण नियोजन करत आहे. तो केला असेल तर आम्हाला सुद्धा एक अभिमानचा गोष्ट होणार आहे. हे आमच्या पहिल्या कार्यक्रमचा बद्दल मी माहिती दिलेला आहे. आणि पूर्ण आपण कुठला झाडाचा झाड निवड करताना सुद्धा आपण असे गृहीत केला की स्थानिक प्रजाचा झाड निवड करावे म्हणून, म्हणजे वड असेल, पिंपळ असेल, कडुनिंब असेल, आंबा असेल, करंज असेल, शेवगा असेल, असे जास्त प्रमाणे जो आमच्या बीडमध्ये आपण जो बघतो त्यासारखा त्या त्यासारखा झाड निवड करून आपण वाटप केलेला आहे. त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने मला मला फॉरेस्टने सुद्धा सहभाग दिला दर्शवला आहे. आपण सामाजिक वनीकरणकडे सुद्धा दहा लाखचा रोप होता आमचा, तो सुद्धा आपण सर्व नगर परिषद एरिया असेल, जिल्हा परिषद एरिया असेल, तो प्रॉपरली मॅप करून, म्हणजे कुठला बीडीओ पुढे कुठला नर्सरीमध्ये जातील, कुठला नगर परिषद कुठला नर्सरीमध्ये जातील, ती सूक्ष्म नियोजन करून आपण त्यामध्ये नियोजन केलेलं आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त प्रयत्न असा असेल की शंभर टक्के आम्हाला तीस लाख करून आपण रेकॉर्डमध्ये आला पाहिजे. आणि त्यासाठी मी सर्व बीड नागरिकांचा सुद्धा एक आवाहन करतो की तुम्ही तुमच्या स्तरावर आम्हाला सपोर्ट करावे, आम्हाला तुमच्या स्तरावर या मोहीमसाठी तुम्ही कसे मदत करू शकतो हे बघून तुमच्या स्तरावर तुम्ही जास्तीत जास्त वृक्ष केला असेल तर त्याचा एक चांगला मेसेज, चांगला संदेश हे बीड जिल्ह्यामध्ये जाणार आहे असं मी सांगतो. हे आमचा पहिला मुद्दा होता. तर दुसरा मुद्दा, आपण सेम तारीखला जेव्हा माननीय पालकमंत्री साहेब आमच्याकडे येणार आहे, आपण एक ऊसतोड कामगारांचा एक मेळावा ठेवलेला आहे. तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे की ऊसतोड कामगारांच्या सोशल विषयमध्ये आता आम्ही खूप इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. आता आपण सांगतात की चार ते पाच लाख लोक हे ऊसतोडसाठी इतर जिल्हा असेल, इतर राज्य असेल तिकडे जातात.
पण आतापर्यंत आमच्याकडे हे सर्वांचा प्रॉपर एक आयडेंटिफिकेशन या डाटा आमच्याकडे आतापर्यंत उपलब्ध नाही आहे. मागच्या वेळी सुद्धा बर बऱ्यापैकी त्यामध्ये एक गर्भपिशवी काढण्यासंदर्भामध्ये एक माहिती वगैरे आला होता. तो आमचा एक पहिला नियोजन आहे की यांच्या सर्वांचा एक प्रॉपर पद्धतीने आपण डाटाबेस तयार करावा, सर्वांना आपण आयडेंटिटी कार्ड द्यावं. आता मी जर मी आणि सी ओ साहेब जेव्हा चर्चा केला होता, त्यामध्ये सामाजिक न्याय विभागाचे सुद्धा लोक होता. आपण एक प्रायोरिटीच्या पद्धतीने ऊसतोड कामगारांसाठी कसे काम करू शकतो आणि एक मोहीम पद्धतीने, म्हणजे तो बेसिकली सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जाऊ जातात आणि नंतर आपण पाच सहा महिन्याच्या नंतर येतात. तो त्या पद्धतीने मोहीम स्वरूपात एक काम करण्यासाठी आपण एक मिशन साथी असे एक मिशनचा त्या दिवस माननीय पालकमंत्री सरांच्या हस्ते लॉन्च करणार आहोत. आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ऊसतोड कामगारांचा डाटा एंट्री डाटाबेस तयार करणे, त्यांच्या सर्व त्या सर्वांना ऊसतोड कामगारांना सर्वांना आयडेंटिटी कार्ड देणे, म्हणजे त्यांच्या आता प्रॉपरली आयडेंटिटी कार्ड देणे आणि त्यासोबत आपण एक मिशन आरोग्य साथी म्हणून एक योजना त्या दिवस राबवणार आहोत. आपण सर्वांना माहित आहे की ऊसतोड कामगार आपण म्हटलं असेल तर त्यामध्ये महिलांच्या आरोग्याचे विषय असतात, पुरुषांचा असतात, त्या कधी कधी अनअटेंडेड होऊन जातात, कधी कधी काय की आपण तो बाहेरचा राज असला म्हणजे तो ज्याप्रमाणे सपोर्ट असणं अपेक्षित आहे, ज्याप्रमाणे आरोग्य तपासणी तिकडे करणं अपेक्षित आहे, त्याप्रमाणे कधीही होत नाही आहे. त्यामुळे आता नवीन एक संकल्पना बीड जिल्हामार्फत आता राबवण्यात येते की आरोग्य साथीचं. तर यामध्ये काय असणार आहे की आपण त्यांच्या ऊसतोड कामगारांच्या जो टोलीमध्ये असतात या त्या गावामध्ये असतात, त्यामध्ये आपण एक महिलांचा निवड करणार आहे आणि त्या महिलाला आपण जिल्हा परिषद आरोग्य विभागामार्फत त्या महिलांचा पूर्ण प्रशिक्षण ठेवणार आहे. आणि या ऊसतोड कामगार इकडून स्थलांतर झाला असेल, इकडून आता कोल्हापूर गेला असेल या कर्नाटक गेला असेल, त्या महिला आणि आमचा जो बीडचा जो आस्थापनाचे लोक असतात, म्हणजे आशा असेल, अंगणवाडी सेविका असेल, यांच्यासोबत तो कॉन्टॅक्टमध्ये असून ठेवणार आहे. म्हणजे उद्या तिकडून बाहेरून कुठलाही प्रकारचा विषय झाला, कुठलाही प्रकारचा अडचणी झाला असेल तर कंप्लीट मार्गदर्शन करण्यासाठी, कंप्लीट सल्ला देण्यासाठी आमचा इकडेचे लोक तयार होणार आहे. आणि तिकडून म्हणजे बाहेरून जो टोली गेलेला आहे या ऊसतोड कामगार तिकडे स्थलांतर झालेला आहे, त्यांच्या आरोग्य साथी मार्फत आमचा लोक इकडून समन्वय ठेवणार आहे. म्हणजे आतापर्यंत सिच्युएशन बघितलं असेल तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे की एकदा ऊसतोड कामगार तिकडे गेला म्हणजे कॉन्टॅक्ट अजिबात नाही, इकडच्या प्रशासनासोबत असेल, इकडच्या आशासोबत अजिबात एक इन्स्टिट्यूशन पद्धतीने अजिबात कॉन्टॅक्ट नव्हता ॲक्च्युली.
त्यामुळे आपण एक आरोग्य साथी म्हणून त्यांच्या एक गावामध्ये जास्त जो तिकडे जातात त्याप्रमाणे आपण एक प्रपोर्शन ठरवून दिलेला होता. त्याप्रमाणे आपण त्यांच्या यादी तयार करून ठेवलेला आहे आणि सर्वांना आपण एक ट्रेनिंग सुद्धा देणार आहे आणि इकडे कॉन्टॅक्ट सुद्धा आपण ठेवणार आहे. त्यासोबतच आपण जिल्हा परिषद मार्फत सर्व आरोग्य साथीला आपण फर्स्ट एड किट सुद्धा वाटप करणार आहे. म्हणजे कुठलाही प्रकारचा एमर्जन्सी आला असेल, आरोग्य साथीकडे एक फर्स्ट एड किट सुद्धा असणार आहे सर्व त्यांचा ट्रीटमेंट करण्यासाठी आणि त्यासाठी आपण ट्रेन एक ट्रेनिंग सुद्धा देऊन देणार आहे. हे आपण पहिला इनिशिएटिव्ह झाला. त्यासोबत तुम्हाला माहिती आहे की आता ऊसतोड कामगाराला सुद्धा आपण एक महामंडळ तयार केलं होतं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे त्याबद्दल. आता ऊसतोड कामगारांच्या जेव्हा मी संघटनासोबत संवाद साधला, त्यांच्या मी मुखात्मासोबत मी संवाद साधला, त्यांच्या डिस्ट्रिक्टमध्ये सुद्धा मला असं निदर्शनास आलं की त्यांच्यासाठी जे योजना चालू आहे त्याबद्दल भरपूर लोकांना माहितीच नाही. तर त्यामुळे आम्ही एक कन्सॉलिडेट बुकलेट तयार करत आहे. म्हणजे सर्व ऊसतोड कामगारांना आपण एक माहिती पुस्तक सुद्धा त्या दिवस लॉन्च करणार आहे सरांच्या हस्ते, की सर्वांना ऊसतोड कामगारसाठी जो योजना असतात त्याच्याबद्दल संग्रह अनुदान योजना असेल, वसतिगृहाची योजना असेल, त्या सर्व योजनाबद्दल माहिती असणं अपेक्षित आहे. त्यासोबतच आता परत सीओ साहेबांच्या इनिशिएटिव्हमुळे आपण ऊसतोड कामगारांचा एक सॅच्युरेशन प्रोजेक्टमध्ये काम करणार आहे. सॅच्युरेशन प्रोजेक्ट म्हणजे आमच्या इतर राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या जे योजना असतात त्यामध्ये ऊसतोड कामगारांना प्रायोरिटीमध्ये लाभ देण्याकरिता आणि जास्तीत जास्त लाभ देण्याकरिता त्याच्या आपण योजना म्हणजे हे मिशन साथीच्या आत आपण याच्या प्रायोरिटीमध्ये ठेवलेलं आहे. आता फॉर एक्झाम्पल आता घरकुलच्या योजना असेल किंवा ऊसतोड कामगारांच्या कुठल्याही प्रकारच्या घरकुलच्या योजना पेंडिंग असेल तर तो प्रायोरिटीमध्ये त्यांचा एक सेल तयार करून ठेवणार आहे आणि सर्व सॅच्युरेशन मोडमध्ये कसे काम करावं त्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने एक योजना तिकडे चालू करणार आहे. जे हे सुद्धा माननीय पालकमंत्री साहेबांच्या हस्ते आपण चालू करणार आहे. आणि मला सुद्धा वाटत आहे की आपण एकदा ही योजना इकडे चालू केला असेल तर आपण प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन मिशन साथी आणि ऊसतोड कामगारांचा मेळावा आपण ऑर्गनाईज करणार आहे. यासोबत मला सांगताना खूप आनंद वाटत आहे की आपण त्या दिवस आपण सर्वांचा एक मोठा हेल्थ कॅम्प सुद्धा ठेवलेला आहे. हेल्थ कॅम्प आपण बेसिक स्तरावर नाही, आपण त्यामध्ये सर्व स्पेशलिस्ट लोक सुद्धा ते येऊन बसणार आहे. जिल्हा परिषदचा असेल, डी एच ओचा असेल, सिव्हिल सर्जनचा असेल, आमच्या मेडिकल कॉलेजच्या डीनला सुद्धा मी सांगितलं आहे की स्पेशलिस्टला पाठवा म्हणून. त्यासोबत त्यासोबत आम्हाला I M A असोसिएशनचा सुद्धा प्रायव्हेट डॉक्टर्स तिथे येऊन बसणार आहे आणि त्यांच्या गायनाकॉलॉजी असोसिएशन त्यांच्यासुद्धा आता मागच्या महिन्यामध्ये फॉर्म झालेला आहे आणि यामध्ये महिलांच्या सुद्धा खूप जास्त त्रास असतात, तुम्हाला सुद्धा माहित आहे. आपण सुद्धा एक डॉक्टर येऊन बसणार आहे. त्यामुळे एक आपण एन जी ओचा खूप चांगला सपोर्ट यामध्ये भेटत आहे. आणि हे सुद्धा सांगताना मला चांगला अभिमान वाटत आहे की मी सर्वजण खूप आम्ही इतकी मोठ्या प्रमाणे एक कार्यक्रम आतापर्यंत कोणी नियोजन केला नाही आणि आम्हाला आम्हाला आनंद यासाठी आणि अभिमान यासाठी वाटत आहे की स्वतः पालकमंत्री साहेब यासाठी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे, आमचा डी सी एम साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. आणि त्यामुळे ऊसतोड कामगारांच्या मध्ये सुद्धा खूप एक त्यांच्यामध्ये सुद्धा खूप चांगले एक वातावरण निर्माण केलेलं आहे. आमच्या प्रशासनच्या प्रशासन सुद्धा त्यांच्या सोबत आहे असं एक मेसेज देण्यासाठी आपण एक पूर्ण कार्यक्रम करत आहे. आणि त्यामुळे आपण या पूर्ण कार्यक्रमासाठी मिशन साथी असं एक नाव दिलेलं आहे. आणि त्या कॅम्पमध्ये सुद्धा आपण असे नियोजन केलेलं आहे की आपण सर्व ऊसतोड कामगारांना त्याच्या कुठल्याही प्रकारचा विषय असेल तर, आपण संबंध कुठल्याही प्रकारचा अडचणी असेल तर मेडिकल इश्यूजमध्ये आपण संबंधित पी एच सी सोबत कोऑर्डिनेट करून सिव्हिल सर्जन आणि डी एच ओ तिकडे फ्री मेडिसिन्सचा सुद्धा वाटप ठेवलेलं आहे. तर त्यामुळे सर्व ऊसतोड कामगारांना मला विनंती असेल, आव्हान असेल की तुम्ही या मेळाव्याचा लाभ घेतला पाहिजे. आणि हे आपण डिस्ट्रिक्ट स्तरावर एक मेळावा घेत आहे, यानंतर शंभर टक्के आपण तालुका स्तरावर जाऊन तालुका स्तरावर आणि सक्सेस झाला असेल तर पुढच्या वर्षीपासून आपण मंडल स्तरावर जाऊन तिकडे सुद्धा मेळावा करण्याचं नियोजन आमचे आहे. तर आपण मिशन साथी म्हणून आपण कामगारांच्या अडचणी आणि समस्या हे दूर करण्यासाठी आणि प्रशासनाचा लाभ जास्त गतीने कसे आपण ऊसतोड कामगारांना देऊ शकतो त्यासाठी पूर्ण प्रक्रिया आपण करत आहे. याच्यासुद्धा तुम्ही चांगली पद्धतीने सर्वांना ऊसतोड कामगारांना प्रसिद्धी घेतला पाहिजे. आणि माझा विनंती असेल, आव्हान असं असेल की या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त ऊसतोड कामगार यामध्ये सहभाग घेतला अपेक्षा. हे दोन माझा मुद्दा होता. तर याबद्दल कुठल्याही प्रकारचा तुमच्या शंका असेल, डाऊट्स असेल तुम्ही
सर, आरोग्य साथीला आपण बीडमध्ये प्रशिक्षण देणार
एक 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 मिनिट.
देणार फॉर एक्झाम्पल, आरोग्य साथी राहत आणि तिथला मजूर कर्नाटकला ऊस तोडायला असणार महिला आणि तिला काहीतरी तिथं आजार होणार, तर हिथली साथी ते नेमकं काय करणार आहे किट घेऊन?
नाही नाही आपण जो आरोग्य साथी नेमणूक केलेला आहे तो स्वतः ऊसतोड कामगार असणार आहे. तो त्यांच्यासोबत त्या कर्नाटकामध्ये असेल, कोल्हापूरमध्ये तिकडे जाणार आहे, त्यांच्यासोबत असणार आहे. आपण आरोग्य साथी म्हणजे त्यांच्या ऊसतोड कामगार कामगारमधून एक महिला निवड करून आणि त्यांच्यासोबत तो तिकडे जाणार आहे. प्रशिक्षण आपण जिल्हा परिषदचा एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट असतात हेल्थचं, त्यांच्या मार्फत आपण मास्टर ट्रेनर्स ऑलरेडी तयार करून ठेवलेलं आहे. म्हणजे आशाताई आमच्या भरपूर मास्टर कामगार मजूरच असणार आहे.
म्हणजे ती मजूरच असणार का साथी?
तुम्हाला वाटलं की तसे काही आम्ही इकडे ठेवणार नाही, तो त्यांच्यासोबत तिकडे असणार आणि इकडेच्या आशाताईसोबत तो कोऑर्डिनेट करणार.
याच धर्तीवरचा एक आयुर्मंगलम नावाचा प्रकल्प राष्ट्रपतींनी लॉन्च केला होता.
नाही तर ते तो बीड जिल्ह्यात
तो सबसे फेल्युअर ठरला केली जाईल असं सांगितलं. फेल्युअरचं काही कारण बघितली तर हे लॉन्च आता काही झालं तर त्यात तो विचारातच घेतलं नाही.
नाही, प्रत्येक प्रकार मला असं वाटतं की त्याच्या पाठपुरावा असे असतात.
करणार आहे. आता या या प्रकल्प सुद्धा म्हणजे मी.